मी PhD Mumbai इथे मॅनेजर आहे आणि गेली जवळजवळ 16 वर्ष आम्ही इकडे आंगणेवाडीचा जो उत्सव असतो भराडी देवीचा, त्या ठिकाणी येत असतो. आणि देवीचं दर्शन झालं की नंतर कासारटाका वगैरे आहे किंवा धामापूर तलावाच्या ठिकाणी, त्या ठिकाणी एक विधी असतो. ते झाल्यानंतर आम्ही रिटर्न जातो.
तुम्हाला कसं वाटतं बुवा याच्या
आणि एवढं प्रसन्न वाटतं की प्रश्नच नाही. वर्षातून एकदाच आम्ही देवीच्या दर्शनाला येतो आणि त्यावेळेला जो आनंद मिळतो तो त्याची काय तुलना करताच येणार नाही. आणि वर्षभर देवीच्या आशीर्वादाने सगळी कामं व्यवस्थित होत असतात. आशीर्वाद आमच्या पाठीमागे असतो असं आम्हाला वाटतं.
ठीक आहे.
गोड्यांचं योगदान सांगा ना.
हां, त्याच्यामध्ये गोडेसाहेब गेली 10 वर्ष तर गोडेसाहेबांबरोबरच आम्ही येतो आहे. त्यांचं योगदान म्हणजे काय प्रश्नच नाही. कधी डिसेंबर एकदापासून, डिसेंबर महिन्यापासून एकदा डेट डिक्लेअर झाली की तिथपासून आमचं कसं जायचं, कसं काय करायचं, काय काय करायचं हे सगळं प्लॅनिंग म्हणजे गोडेसाहेब ठरवतात. त्यांचं घर तिकडे असल्यामुळं त्याचा आम्हाला फार बेनिफिट झालेला आहे. म्हणजे काहीच काळजी नाही असं हे त्यांनी नियोजन पूर्ण हे अशा गोष्टी केलेल्या आहेत.